तर नमस्कार, मी गोरक्ष बांडे, पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा हवामान अंदाज कसं आहे तर ते आज आपण आपल्या ब्लॉगला सांगणार आहे. तर मित्रांनो, आज अहिल्यानगरमध्ये काही ठिकाणी विजांचा कडकडाट, काही ठिकाणी लहान स्वरूपात पाऊस पडणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, तर आज आपण या ढगांचा अंदाज घेतला आहे. तर 2-3च्या सुमारात असा पाऊस होणार आहे. तर नक्की तर मित्रांनो, आपल्या अकोले तालुक्यात अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये काही तासात पाऊस पडण्याची शक्यता आहे अशी हवामान खात्याने वर्तवले आहे. तर मित्रांनो, काही ठिकाणी विजांचा कडकडाट तर काही ठिकाणी लहान स्वरूपात पाऊस पडण्याची आज शक्यता आहे. 2 ते 3च्या सुमारात हे पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर असं हवामान खात्याने वर्तवलं आहे. तर नमस्कार शेतकऱ्यांनो, तर आजचा अंदाज खरं ठरतंय का नाही ठरत नक्की कमेंटद्वारे कळवा मला. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, बेल आयकन दाबायला विसरू नका आणि एक सरप्राईज द्या. अशाच नवीन येणाऱ्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर आमच्या शेतकऱ्याला माहीत आहे का हे हवामान आता कसं बदललं आहे आणि पाऊस केव्हा पडणार आहे आणि कसं काय पडेल. तर नक्की शेतकरी आपला अंदाज करूनच हे व्हिडिओ बनवतो. आणि तर मित्रांनो, आपला चॅनल शेतकऱ्यांसाठीच आणि आपल्या अकोले तालुक्यातल्या माहितीसाठी हे चॅनल तयार केलं आहे मी. तर मित्रांनो, नक्की आपल्याला सपोर्ट करा आणि हे चॅनल नक्की मित्रांपर्यंत शेअर करा आणि ग्रुपवर सोडा. तर मित्रांनो, असा भरभरून प्रेम हे गोरक्ष बांडे मराठी ब्लॉग ह्या चॅनलला नक्की भरभरून प्रेम द्या. तर आज कोणकोणत्या ठिकाणी पाऊस पडला नक्की कमेंटद्वारे कळवा मला ह्या गोरक्ष बांडे मराठी ब्लॉगला. तर मित्रांनो, चला तर आजचा ब्लॉग भारी झाला आहे आणि नक्की शेवटपर्यंत बघायला विसरू नका मित्रांनो. तर जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय. धन्यवाद मित्रांनो.